पर्यटन वाढीच्या दृष्टीने श्रीवर्धनमध्ये दरवर्षी पर्यटन महोत्सव ठराविक महिन्यात आयोजित करण्यात यावा, जेणेकरून या महत्त्वाच्या अनुषंगाने पर्यटक जास्तीत जास्त प्रमाणात श्रीवर्धनकडे आकर्षित होतील.
हॅलो, हा तो इथल्या लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन करावा.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा पवार साहेब आपणा सर्वांशी संवाद साधणार आहेत. आजचा जो काही विषय आहे की आपले जे पर्यटन व्यावसायिक आहेत, यामध्ये मी प्रथमतः दिवेआगरचे उदय बापट साहेब यांना विनंती करतो की आपण जो काही आपला पहिला प्रश्न आहे तो या ठिकाणी उपस्थित करावा.
तर माझा पहिला प्रश्न आहे की जो महत्वाचा आहे, श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि दिवेआगर ही नारळ सुपारीच्या बागा असलेली गावं आहेत आणि ह्या बाग लोकांनी छोटी छोटी पर्यटन केंद्र उभारलेली आहेत. तर श्रीवर्धन कृषी पर्यटन केंद्राचा दर्जा देण्यात यावा आणि त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या सर्व परमिशन्स आहेत कृषी पर्यटनासाठी त्या नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीमार्फत देण्यात यावा अशी माझी मागणी आहे आपल्याला.
आपण जे म्हणताय हे जरी खरं असलं तर मुळात ॲग्रो टुरिझमला आम्ही मान्यता दिलेलीच आहे. त्याच्या संदर्भामध्ये पर्यटनाला आम्ही उद्योगाचा दर्जा दिलेलाच आहे. ॲग्रो टुरिझमच्या संदर्भामध्ये तिथं जे वीज वापरली जाते त्यालाही आम्ही सवलत दिली. आणि आता नवीन पर्यटन धोरण पण आमचं आत्ता कुठल्याही क्षणी कॅबिनेटला येईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा त्याच्यात आम्ही मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटक जिल्हा म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आता तुम्ही म्हणताय श्रीवर्धन तालुका, तर नुसतं तालुका करण्याच्या पेक्षा जर श्रीवर्धन, रायगड आणि रत्नागिरी असं ते तिन्ही घेतलं तर काय होतं ते त्याच्यात, कारण रत्नागिरीला पण तेवढा समुद्रकिनारा आहे न आमच्या रायगडला पण आहे, तशा पद्धतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच सर,
ते लिहून घे रे.
नक्कीच, धन्यवाद.
ला जर ते जाहीर केलं पर्यटन किंवा तालुका तरी ह्याच्यातले प्रश्न सुटतील. पण मी पर्यटन विभागाला ह्या सूचना देतो की आपल्याला कॅम्प घेता येतील का, कॅम्प पण घेऊ शकतो आम्ही. कधी कधी जास्तीचं काम असेल पण त्या कॅम्पच्या काळातच लोकांनी आलं पाहिजे आणि ते करून घेतलं पाहिजे. आम्ही सांगू किंवा सिंधुदुर्गला सॉरी रायगड जिल्ह्यामध्ये आज श्रीवर्धनचा कॅम्प आहे, 2 दिवसांनी आणखीन कुठला कॅम्प आहे, अशा पद्धतीनं आपण करू. मी सांगतो ते करायला. पुढं
यामध्ये देवेंद्र भुसाणे किंवा उदय बापट किंवा आता त्यांनी सांगितलेला मुद्दा जरी कॉमन असला तरी दोन गोष्टी दादा आहेत.
MTDCला मनोज सूर्यवंशी आहे, त्याला आपल्याकडनं फोन केला तर एक आपण जिल्हा जाहीर करूच, पण तोपर्यंतच्या कालावधीमध्ये त्यांनी इथे येऊन कॅम्प करून हे लगेच लायसन काय द्यायचे ते द्यावेत. आता त्यांनी जो मुद्दा मांडला दादा असा आहे की नगरपालिका हद्दीत आता कलेक्टर डेप्युटी डायरेक्टर म्हणून डिस्ट्रिक्टचे हेड आहेत अर्बन डेव्हलपमेंटचे, त्यांनी सीओला सांगून, कारण एकदा तुम्ही दंड भरला की 90 दिवसाच्या it is deemed to be any, कारण मग ती महसूल खात्याची पण जबाबदारी राहील. त्यांचा मुद्दा असा आहे की दरवर्षी जे लावलं जातं, पण एकदा मागे मी तुमचा जो मुद्दा काढला होता, मी पालकमंत्री असताना सुद्धा एकदा सूर्यवंशी कलेक्टर होते त्यावेळेला मी ते सगळं करून घेतलं होतं. माझी तुम्हाला विनंती काय आहे, हे शहरामध्ये आज 2-2 3-3 किंवा 4-4 रूम्समध्ये ते आज पर्यटक बसत आहेत. म्हणजे आता जवळपास 700 ते 800 व्यावसायिक शहरामध्ये असतील श्रीवर्धनच्या. पूर्वी 2009ला 2, 4, 5च होते, आता एवढे वाढलेत. तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्यावरती भार पडणार नाही याचा तुम्ही आता कलेक्टर आहात आणि नंतर लबडे असतील त्यांना बोलून घेऊन तुम्ही मार्ग काढा. आणि एकदा दंड केल्यावर माझी माहिती आहे महसूल ऍक्टमध्ये डीम टू बी आहे पुढचं, किंवा मग त्याच्यासाठी जे काय लागेल ते त्यांना करायला लावा, ते मार्ग त्याच्यातून निघू शकतो लगेच.
पर्यटन वाढीच्या दृष्टीने श्रीवर्धनमध्ये दरवर्षी पर्यटन महोत्सव ठराविक महिन्यात आयोजित करण्यात यावा, जेणेकरून या महत्त्वाच्या अनुषंगाने पर्यटक जास्तीत जास्त प्रमाणात श्रीवर्धनकडे आकर्षित होतील.
हॅलो, हा तो इथल्या लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन करावा.
सद्यस्थितीत श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे तीर्थक्षेत्र क दर्जामध्ये आहे, तर त्याचा जो दर्जा आहे तर तो वाढीव आपल्याला कसा करता येईल आणि जो नवीन सुधारित तीर्थक्षेत्र आराखडा आहे त्यामध्ये आम्हाला हरिहरेश्वर सोबत मारळ हद्दीला सुद्धा सोबत घेता येईल का?
याच्यामध्ये आपण श्री हरिहरेश्वर जे क्षेत्र आहे तिथं तर आपण विकास आराखडा तयार केलेलाच आहे. मारळमध्ये जवळपास 5 एकर जागा जी आहे ही शासनाची महसूल विभागाची आम्हाला उपलब्ध झाली आहे आणि तिथंही कास पठार सारखं तशा पद्धतीनं तो परिसर विकसित करून तो संपूर्ण श्री हरिहरेश्वर क्षेत्र आणि मारळ हे एकत्रितपणाने विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत.
आत्ता जी आपल्या श्रीवर्धनमध्ये मोठ्या प्रमाणावर जी जेटी होतंय त्याला भविष्यामध्ये प्रवासी थांबा मिळेल का? म्हणजे ज्या क्रूज वगैरे चालतात प्रवासी जे बोटी, तर ते जर प्रवासी थांबा मिळाला तर त्याला भविष्यामध्ये पर्यटक वाढतील.
आता हा जो मुद्दा तुम्ही गणेश मांडला ना, ही आता जीवना कोळीवाड्यातली एक मोठी जेटी आहे आणि एक मुळगाव कोळीवाड्यात आहे. आता जीवना कोळीवाड्यातली जेटी मच्छीमारांची जेटी आहे, पण दादांच्याकडे काहीतरी बैठक घेऊन तुम्ही जे म्हणताय त्या पद्धतीने, कारण पूर्वी श्रीवर्धनला बोटी येत होत्या म्हणजे पूर्वीच्या कालावधीमध्ये, तर त्या कशा पद्धतीने करता येईल त्याचा प्रयत्न आपण करू.
हो हो,
हे नवीन गणेश तुम्ही मांडला असल्यामुळे आता ती मच्छीमारांची जेटीवरतीच अजून एक जेटी करून प्रवासी जेटी करणं हा एक प्रयत्न आहे. मेरीटाईम बोर्डाला दादांना सांगतो, त्या खात्याचे मंत्री राष्ट्रवादीचे जे आहे संजय बनसोडे, तर त्यांना तयार करायला सांगतो आणि मग दादा त्याला हा, त्या टाईपचं.
हा म्हणजे त्याने पर्यटक हा, रोरो सारखी, रोरो सारखी म्हणजे
बँकांमध्ये आपले युवक या ठिकाणी हेलपाटे घालत गेले 2-2, 3-3 वर्षापासून कर्जाचे प्रकरणं प्रलंबित आहेत. यासाठी लागणाऱ्या जमिनीच्या मॉर्गेजनचा थोडा प्रॉब्लेम येतोय, कारण या ठिकाणी जागा एनए नाही आहेत. तर आपल्यामार्फत जर या ठिकाणी जर कोणतीही कार्यवाही झाली तर आपला जो तालुक्यातला जो तरुण वर्ग आहे तो बेरोजगारीमधून मुक्त होईल आणि त्याला चांगला एक पर्यटनाच्या माध्यमातून त्याला व्यवसाय करण्याची संधी मिळेल.
श्री क्षेत्र हरिहरेश्वरला आल्यानंतर कोसाच्या प्रदक्षिणेला फार महत्त्व आहे. मात्र कोसाची प्रदक्षिणा पावसाळ्यातले 4 महिने बंद राहते. शिवाय ती दुर्गम प्रदेशातून जात असल्यामुळे आणि ॲक्सिडेंटची शक्यता असल्यामुळे त्या ठिकाणी कायमस्वरूपी याचा स्कायवॉक पद्धतीने जर का परिक्रमा मार्ग जर तयार झाला तर वर्षभरामध्ये आलेल्या पर्यटकांना आणि भाविकांना कोसाची प्रदक्षिणा करता येईल.
आपल्या इथे 4 पर्वत आहेत आणि मंदिराच्या मागच्या बाजूनी आपण ते परिक्रमासाठी जात असतात. आणि आता मी सुद्धा 2-3 वेळा त्या बाजूनी जाऊन आलेली आहे. आम्ही आत्ता 25-26 तारखेला तिथं अधिकारी आणि हे पाठवून तिथं स्कायवॉक कशा पद्धतीनं तो मार्ग आपल्याला काढता येईल, कारण काही ठिकाणी थोडी आपल्याला अडचण येईल, म्हणजे तो पॅच आपल्याला सोडावा लागेल, पण बहुतांशी 90% आपण तिकडनं ती परिक्रमा पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून आपण स्कायवॉक करू शकतो. तर त्याच्यामुळे तो आराखडा तयार करून आम्ही ज्या वेळेला शासनाकडे प्रस्तावित करू त्यावेळेला निश्चितपणाने दादा त्याला प्राधान्य देतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि
मित्रांनो, जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आज मी श्रीवर्धनच्या परिसरामध्ये आलेलो होतो. त्याला जोडून एक पर्यटन व्यावसायिक यांच्या समवेत चर्चासत्र आयोजित केलं आणि त्याच्यात काही सूचना, काही तुमच्या मागण्या ह्या तुम्ही इथं मांडण्याचा प्रयत्न केला. काही ज्या इथल्या स्थानिक लेवलला आहेत किंवा जिल्ह्याच्या लेवलला आहेत त्याच्यामध्ये आदिती स्वतः लक्ष घालेल आणि त्या दूर करेल, परंतु जे राज्याच्या स्तरावर आहेत त्याच्यामध्ये राज्याचा प्रतिनिधी म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष देईन. राज्याला पर्यटन धोरण 2024 आम्ही आणलंय. राज्यातल्या पर्यटन क्षेत्राला गती देण्याच्या करता महाराष्ट्राचं हे नवीन पर्यटन धोरण तयार करण्यात आलं आणि या धोरणाचा उद्देश राज्यातल्या पर्यटन क्षेत्राला शाश्वत चालना मिळावी अशा प्रकारचं आहे. ह्याच्यामध्ये साधारण तुमचं 18 जुलै 2024ला आपण त्याच्या संदर्भातलं GR हा काढलेला आहे, त्याच्या प्रती पण मी तुम्हाला देतो. राज्यात अंदाजे 1 लाख कोटीची गुंतवणूक आम्ही पर्यटन धोरण 2024 आणत असताना आम्ही डोळ्यासमोर चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळा परिसर धरला.
आणि त्याच्यात 1 लाख कोटीची गुंतवणूक, 18 लाख रोजगार निर्मिती करण्यावर आमचा भर आहे. 10 वर्षात पर्यटन स्थळासह पायाभूत सुविधा विकसित करून पर्यटकांचा ओघ दुपटीनं कसा वाढेल. आत्ताच आदिती मला सांगत होती की मागे तटकरे साहेब इथं आमदार असताना त्यांनी तुमचा इथला समुद्र किनारा सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न केला. चक्रीवादळामध्ये तिथं तडाखा बसला, त्याच्यानंतर पुन्हा आधी इथे आमदार झाल्या, त्यांनी त्याच्यात लक्ष दिलं. आता ते चांगलं झाल्यानंतर तिथं पर्यटकांची संख्या वाढली आणि जवळपास तुमच्या नगरपालिकेचा टॅक्स म्हणजे ते उत्पन्न 10 पटीत वाढलं. सांगायचं तात्पर्य, पर्यटनाला ज्यावेळेस एखादी व्यक्ती, फॅमिली, मित्रपरिवार बाहेर पडतो, तो पर्यटनाच्या निमित्तानं जात असताना तिथं काय बघतो? स्वच्छता आहे का, सुरक्षित आहे का, टापटीपणा आहे का, त्याच्यामध्ये कुठं आपल्याला फसवणूक तर होत नाही ना. काही काही ठिकाणी काय केलं जातं, गर्दी झाली की रेट भरमसाठ वाढवले जातात, गर्दी कमी असेल तर कन्सेशन दिलं जातं. आता त्याच्यातनं ऑनलाईन बुकिंग हे तुम्हाला करावंच लागेल. ऑनलाईन बुकिंग असल्याशिवाय आमचा माणूस पुण्यातनं किंवा महाराष्ट्रातनं कुठेही निघाला श्रीवर्धनला तर तिथनं ऑनलाईन बुकिंग केल्यावर तो निर्धास्त निघतो आणि तो इथं येऊन राहतो. बुकिंग नसेल केलं तर ह्या हॉटेलमध्ये जा, त्या हॉटेलमध्ये जा, त्या हॉटेलमध्ये जा, इथं नाही खोली, किंवा तुमच्या इथं आता कृषी पर्यटन ते पण तुम्ही घरामध्ये देखील आता आपल्या कोकणामध्ये बऱ्यापैकी घरामध्ये देखील 2-3 खोल्याच्या बाजूला काढल्या जातात आणि त्याच्यामध्ये तुम्ही ते भाड्याने देत असता. आता ह्यालाही चांगल्या पद्धतीनं आपल्याला तिथं सुविधा तुम्हाला द्याव्या लागतील. ह्या संदर्भामध्ये ग्रामीण आणि शहरी भागात पर्यटनाद्वारे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण व्हावा हे आमच्या शाश्वत पर्यटन धोरणामागचं उद्दिष्ट आहे. राज्यातील लघु, मध्यम, मोठे, मेगा, अल्ट्रा मेगा प्रकल्पात अ, ब, क गटात आम्ही विभागले. तिथं तुम्हाला काही करायचं असेल तुम्हाला गरज नाही, कारण तुमच्या इथं समुद्र किनारा आहे प्रचंड मोठा, खाडी आहे. बाकीच्या ठिकाणी पाणी लागतं. आता उजनीच्या आजूबाजूला पण काही काही रिसॉर्ट वगैरे निघालेले आहेत आणि मग पक्षी हे करण्याच्या करता, पक्षी पाहण्याच्या करता मोठ्या प्रमाणावर पर्यटक तिथे येतात, बोटिंग करण्याच्या करता येतात. त्याच्यामुळं आम्ही ह्यांनाही त्याच्यात इन्व्हॉल्व केलेलं आहे. किंवा तापोळा, कोयनेचा बॅकवॉटर जे तापोळा आहे तिथंही आता मोठ्या प्रमाणावर वेण्णारचा गर्दी इतकी झाली त्या तलावात की आता बोटिंगला फार मर्यादा आलेल्या आहेत. म्हणून आम्ही आता तापोळा त्याच्यात निवडलाय आणि जवळपास तिथं 250-300 कोटी रुपयाचा आम्ही तो प्रोजेक्ट राबवतोय. त्याच्यातनं पाचगणी, महाबळेश्वर त्या सगळ्याच परिसराला एक वेगळी चालना, गती त्या ठिकाणी मिळणार आहे. पर्यटन घटकांना व्याज परतावा SGST मध्ये परतावा, विद्युत शुल्कामध्ये विविध करामध्ये सवलती आम्ही दिलेल्या आहेत. आत्ता माझा प्रायव्हेट सेक्रेटरी सांगत होता तो GR तुझ्या पण आधी ते PS ला सांगितलं आणि इथं उपलब्ध करून ठेवले तर त्यांना त्या GRच्या माध्यमातून काय काय, बऱ्याचदा आम्ही GR काढतो परंतु तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, तुम्हाला आम्ही काय निर्णय घेतले ते कळत नाही. उद्या तुम्ही चीफ ऑफिसरला दाखवलं काय GR ह्या पद्धतीनं कर, किंवा कलेक्टरला दाखवलं, प्रांताला दाखवलं, तहसीलदारला दाखवलं तर तुमचं काम सोयीस्कर त्या ठिकाणी होऊ शकतं. आम्ही हे जे काही परताव्याच्या बद्दल विजेमध्ये पण सवलत दिली, मला चांगलं आठवतोय. त्याच्यामध्ये ग्रामीण भागातील पर्यटन उद्योगाला होम स्टेट आणि ॲग्रो टुरिझम या स्पर्धा विभागनीय राबवणार आहोत. त्याच्या संदर्भामध्ये आत्ता जसं सांगितलं की श्रीवर्धन काय त्यांचं आता श्रीवर्धनला तुम्ही हे करा, ते नाही का तसं नाही, 10-15 दिवसाचा श्रीवर्धन उत्सव महोत्सव, त्या श्रीवर्धन महोत्सवाच्या निमित्तानं पण बरेच जण येतील. जसं आंब्याच्या ह्याच्यात आंबा महोत्सव आपण करतो आणि वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी, हापूस पायरी वगैरे वगैरे ते देतो, तसं हा महोत्सव देखील आधी तिथे करू शकेल ते केला तर त्याच्यातनं पण एकदा पर्यटकांनी येऊन पाहिलं की मग पुढच्या वेळेस त्याला बोलवावं लागत नाही. तो 10 ठिकाणी सांगतो, अरे आम्ही गेलो होतो श्रीवर्धनला, आता फार सुविधा झाल्यात, तिथं अजिबात फसवणूक होत नाही, जे काही सांगितलं तसं अगदी होतं वगैरे. म्हणजे तुम्ही फसवणूक करता असता त्यातला भाग नाही, पण त्याच्यातला मतितार्थ तुम्ही काढून घ्या. ह्याच्यामध्ये या आम्ही जे धोरण आणले त्याच्यात राज्याच्या देशातील राज्यांमध्ये एक अग्रेसर राज्य ह्या श्रेणीमध्ये यावं. जसं आमचं राजस्थान राज्य पर्यटनाला, जम्मू काश्मीर राज्य पर्यटनाला चालना दे, म्हणजे पर्यटनाच्या बाबतीमध्ये फार पुढे गेलेले आहे, तशा प्रकारे आपल्याला आपल्या राज्याला आणायचं आहे. त्याच्यामध्ये पर्यटनाच्या अनुषंगाने व्यापार, उत्पन्न आणि उद्योजकता यांना पण चालना मिळू शकते. पर्यटन क्षेत्रामध्ये नवीन गुंतवणूक आणून राज्याच्या महसुलात देखील वाढ करण्याचा आमचा प्रयत्न आहे. स्थानिक लोकसंस्कृतीवर आधारित कार्यक्रम आणि उत्सवाचा पर्यटनाच्या विकासासाठी उपयोग. आता तुमच्या इथं जर आदिवासी वस्त्या असतील, वाड्या असतील तर त्यांचं एक वेगळंच नृत्य असतं. आम्ही अनेकदा गडचिरोलीला जातो किंवा कुठं जातो तर ते तिथं नृत्य ठेवतात, किंवा तुम्ही राजस्थानला गेला तरी ते राजस्थानचं नृत्य ते संध्याकाळी तिथं दाखवतात, पर्यटकांना ते बरं वाटतं पाहायला ऐकायला. तशा पद्धतीनं पण तुम्ही इथलं जे लोकल असेल त्या लोकसंस्कृतीला पण जास्तीत जास्त कसं पुरस्कृत करता येईल हे देखील आपण त्या बाबतीमध्ये करू शकतो. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून नवकल्पना, उत्पादकता आणि स्पर्धात्मकता वाढवणं हेही आपण करू शकता, ते त्याच्यात आम्ही घेतलंय. एक खिडकी प्रणालीच्या संस्थात्मकीकरणासह खाजगी क्षेत्रातील गुंतवणुकीसाठी सक्षम वातावरण निर्माण करणं, सिंगल विंडो सिस्टीम आणलेली आहे. केंद्र सरकारच्या मैत्री प्रणालीसह संलग्न केले जाणार आहे. पर्यटन घटकांना भांडवली गुंतवणूक प्रोत्साहन, CGST कराचा परतावा हाही आम्ही त्याच्यात घेतलेला आहे. मी वीज सवलत वगैरे तर मगाशी सांगितलंच, परंतु सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना इतर वित्तीय प्रोत्साहन, व्याज आणि अनुदान प्रोत्साहन ते आम्ही त्याच्यात देतोय. महिला उद्योजक, अनुसूचित जाती जमाती, भिन्न सक्षम घटकांना अतिरिक्त प्रोत्साहन देतोय. देश परदेशातील पर्यटन प्रदर्शन, ट्रॅव्हल शो, मार्टमध्ये सहभागी पर्यटन भागधारकांना आम्ही प्रोत्साहन देतोय. ग्रामीण पर्यटन मेळावा, वार्षिक मेळावा या आयोजनासाठी देखील प्रति 15 लाख रुपयापर्यंत आम्ही तरतूद केलेली आहे. मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क सूट, युवा पर्यटनासाठी प्रोत्साहन, पर्यटन पुरस्कार, कौशल्य विकास कार्यक्रमाला प्रोत्साहन, पर्यटन आदरातिथ्य उद्योगातील संशोधनासाठी प्रोत्साहन, ह्याला 10 लाखापर्यंत आम्ही हे देतोय. माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान सक्षमीकरण प्रोत्साहन त्याला 10 लाखापर्यंत आम्ही देतोय. आणि दुर्मिळ कला, संस्कृती आणि पाककला पुनरुज्जीवन करण्यास देखील प्रोत्साहन म्हणून आम्ही 5 लाख रुपयेपर्यंत देतोय. नाविन्यपूर्ण उत्पादन सेवासाठी प्रोत्साहन प्रति 50,000पर्यंत देतोय. दिव्यांग रोजगारांच्यासाठी प्रोत्साहन, पर्यावरण पर्यटन प्रमाणपत्रासाठी प्रोत्साहन प्रति 10 लाख. आणि कृषी, माझ्या आता मुळशी, इवन तुमचं ते मुळशीच्या खाली तुमचा रायगड जिल्हा सुरू होतो तोही परिसर, कॅराव्हॅन आणि साहसी पर्यटनासाठी पण प्रोत्साहन देतोय. तुम्ही बघा, परदेशामध्ये शुक्रवार झाला की ते तुमच्या व्हॅनला ते कॅराव्हॅन जोडतात आणि ते जाऊन कुठं राहतात. तर आपल्याला एक चांगल्या प्रकारचे स्पॉट हे जिथं समुद्रकिनारा आहे तिथं खूप काही होऊ शकतं, त्याला आम्ही ऑलरेडी प्रोत्साहन दिलेलं आहे. एकदा कुणीतरी त्याच्यामध्ये पुढाकार, परवा एक लेडी मला पुण्यामध्ये भेटली होती आणि तिनं एक गाडी तयार केलेली आहे आणि त्या गाडीत तिनं एक छोटं टॉयलेट, असं ते टेबल ओढायचं, मग टेबल होतं, स्वयंपाकाकरता शेगडी आणि गॅस सिलेंडर, ते छोटा गॅस सिलेंडर असं ते केलेलं आहे. तिला फार त्याच्यामध्ये ग्राहक मिळालेला आहे. तसंही आता ग्राहकांना पाहिजे, तशा पद्धतीनं पण तुम्ही त्या बाबतीमध्ये करू शकता. त्याच्यामध्ये पर्यटन वाढीसाठी हॉटेल व्यवसाय महत्त्वाचा आहे. राज्याच्या पर्यटन वाढी करायची असेल तर हॉटेल व्यवसाय हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या क्षेत्रात देखील विकासाची अमर्याद संधी उपलब्ध आहे. कोणाच्याही मनात किंवा हृदयात जागा करायची असेल तर त्याची वाट पोटातून जाते असं म्हणतात. त्यामुळे चांगल्या प्रतीचं अन्न आपल्याला उपलब्ध करून द्यावं लागेल. हॉटेल चालण्याकरता नेमकं काय केलं पाहिजे? अर्थात सगळ्यात पहिलं हॉटेलमधल्या पदार्थाची चव आणि स्वच्छ ग्लासेस, स्वच्छता, माशा बिशा तर नसल्या पाहिजे. लोकांना अलीकड क्लीन, महिलांच्या करता वेगळं स्वच्छतागृह, पुरुषांच्या करता वेगळं. आता महिलांचंही प्रमाण टुरिस्टच्या निमित्तानं बाहेर खूप पडतात. काही काही महिलांचाच अख्खा ग्रुप बाहेर पडतो आणि ते त्यांचं पर्यटन करून त्या ठिकाणी येतात. दुसरं महत्वाचं म्हणजे हॉटेलच्या ॲम्बियन्स, कारण लोक घरातल्या वातावरणात बदल हवा म्हणून हॉटेलमध्ये जाणं पसंत करतात. अशा वेळी जर हॉटेलचा ॲम्बियन्स चांगला असेल तर मनशांती मिळते अशी ग्राहकाची धारणा आहे. तिसरं म्हणजे सर्व्हिस, सेवा. ग्राहकाला हॉटेलमध्ये गेल्यावर आदरातिथ्य करून घ्यायला आवडतं, त्यामुळे सेवा ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ते ऑनलाईन बुकिंग वगैरे मी मगाशी सांगितलं तशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी. अलीकडे फार्म हाऊसचा पण नवा ट्रेंड वाढलेला आहे. आता काही काही जण तुमच्या रायगड जिल्ह्यामध्ये फार्म हाऊसेस करतात किंवा सेकंड होम करतात आणि इतर वेळेस ते त्यांच्या कुणाला तरी देतात आणि वापरायलाही देतात. म्हणजे बुवा फॅमिलीला इतके रक्कम दिली तर आम्ही ते वापरायला देणार. गेल्या काही दिवसात शहरी जीवनाला आणि रोजच्या दगदगीला कंटाळलेला शहरी परिवार, शहरी माणूस हा निसर्गाच्या सानिध्यात जाण्याच्या करता उतावळी असतो. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचं पुणे शहर जिल्हा पिंपरी चिंचवड. सुट्टी आली की निघालेच इकडं, त्याच्यामध्ये त्यांना फार आवडतं आणि पैसा खर्च करण्याची पण त्यांची परिस्थिती त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टीला पण आपण महत्त्व दिलं पाहिजे. पूर्वी लोकांचं आपल्या मूळ गावाशी आणि तिथल्या मातीशी ऋणानुबंध होते. उन्हाळ्यात दिवाळीच्या सुट्टीत, नाताळच्या सुट्टीत शहरी लोक आपल्या मूळ गावी जात असत. तुमच्याकडे जसं गणपतीला मोठ्या प्रमाणावर कोकणामध्ये येतात, तिथल्या लोकांच्याच निसर्गाच्या सानिध्यात जात होते. मात्र आता काही कारणाने ही मंडळी गावाशी दुरावलेली आहेत. आता फार्म हाऊसच्या नव्या संकल्पनेमुळे शहरातील लोकांना पुन्हा एकदा निसर्गाशी जोडण्याचं काम केलं जातंय. त्यामुळं त्यांना जीवनात शांतता आणि समाधान मिळतंय. त्याच्यामुळं फार्म हाऊस रेंटनं राहण्याची चांगली संकल्पना पुढं आलेली आहे. आणि मी आपल्याला सांगतो, पर्यटनाच्या बाबतीमध्ये आम्ही ठामपणे तुम्हा लोकांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं राहू. मागे मी पर्यटनाला मोठा निधी उपलब्ध करून देत होतो. आताही गिरीश महाजन आमच्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी हे नवीन धोरण आणलंय, कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली आहे. तुमच्या इथं श्रीवर्धन समुद्रकिनारा, दिवेआगर, हरिहरेश्वर, काळिंजे कांदळवन, स्टार गेझिंग हे जे काही आहे ह्याच्यातनं पण आपल्याला पर्यटकांना आकर्षित करता येऊ शकतं. आणि अलीकडं सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या गोष्टी चालतात त्याच्यातनं पण क्लिक केल्यानंतर बाबा श्रीवर्धन, मग कुठं कुठं काय काय आहे त्याच्या संदर्भातली एक छोटी माहिती वजा एक अशी बारकी फिल्म आता तुम्ही आम्हाला दाखवत होता तशी तीच तुमची ह्याच्यामध्ये ठेवायची आणि ते बघून पण लोक बरेचसे आकर्षित येतात. लोक बघत असतात कुठं काय कुठं काय कुठं काय, समुद्र किनारा तो किती स्वच्छ आहे, तो म्हणजे रोजच्या रोज साफसफाई केली जाते का नाही, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही अवश्य ह्याच्यात पुढे जावा. इथं मी मगाशी सांगितलं तसं आमच्या आदितीच्या हातात ज्या गोष्टी असेल त्या आदिती करील. राज्याच्या स्तरावरच्या गोष्टी मला तटकरे साहेबांनी पण पुढं मीटिंग लावायला सांगितले तर मी मीटिंग लावीन आणि याच्यातनं बरेचसे प्रश्न जर कुठं थांबले असले, अडले गेलेले असले तरी ते आपण मार्गी लावू. वेगाने वाढणारा हा व्यवसाय आहे आणि उलाढालीला चालना देणारा, हमखास आर्थिक नफा मिळवून देणारा, परंतु हॉटेल व्यवसाय निष्ठेने कष्टाने केला पाहिजे तर या व्यवसायात निश्चित भविष्य आहे आणि रोजगार मात्र मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मिळतो. पर्यटन क्षेत्राला काम करण्याला अमर्याद संधी आहे आणि ती क्षमता आहे. या क्षमतेचा उपयोग आपण करून घ्या. राज्यात अनेक चांगल्या गोष्टी करणं शक्य आहे. राज्यात पायाभूत सुविधांची निर्मिती, उद्योगामध्ये वाढ, रोजगारामध्ये संधी, राज्याच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकास अशा अनेक गोष्टी या पर्यटन विकासाच्या माध्यमातून पुढं नेता येणं शक्य आहे. आणि काही काहींनी तिथं खूप चांगल्या पद्धतीनं काम चालवलेलं आहे. मगाशी तुम्ही पोर्टच्या बद्दल, बंदराच्या बद्दल बोललाय, ते पण सुदैवाने आमच्याच राष्ट्रवादीकडं ते बंदर खातं आमच्या संजय बनसोडेकडं आहे. तिथं पण आपण तुम्हाला मदत करू शकतो, रोरो म्हणा किंवा आणखीन काही. फक्त तिथं तेवढं हे पाहिजे, खोली पाहिजे की जेटी केल्यानंतर तिथं व्यवस्थितपणे ती लागली पाहिजे. अशा पद्धतीनं आमची तयारी आहे. तुम्ही त्याच्यात पुढाकार घेतला तर मी पण तुम्हाला संपूर्णपणे as a finance minister, as a deputy chief minister या नात्याने मदत करायला तयार आहे. ही खात्री आणि विश्वास या चर्चासत्राच्या निमित्तानं आवर्जून मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि आपण ज्या काही गोष्टी सुचवलेल्या आहेत त्याच्याबद्दल माझ्या प्रायव्हेट सेक्रेटरींनी नोंद घेतलेलीच आहे. ते मुंबईत गेल्यानंतर सोमवारी आमची कॅबिनेट आहे, त्यावेळेस मी पर्यटन भोज आहे ना, पर्यटन सचिव जयश्री भोज आहे, त्यांच्याकडं ॲग्रिकल्चर पण आहे, पर्यटन पण आहे. वेळ MTDCच्या पण सचिव ह्याला बोलून घेईल पर्यटनाला, आणि त्या पद्धतीनं आपण एकमेकाला सहकार्य करू. पण पार्किंग बिर्किंग ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यांनी गाडी आणली, त्यांनी पार्किंग केली तर तुमच्याकडे राहिला तर त्या गाडीचं चाकच चोरीला गेलं वगैरे असलं नाही चालणार. तुम्हाला बाहेर वॉचमन पण ठेवावं लागेल. नाही, चेष्टा नाही करत मी, खरंच ते सांगतो की या या बाबतीत त्यांना आल्यानंतर तो 10 ठिकाणी सांगेल, नाही नाही तुम्ही जावा, फार चांगलं आहे. आणि लगेच रेट वाढवू नका. सध्या जरा त्यांना पचनी पडेपर्यंत रिझनेबल रेट ठेवा आणि मग हळूहळू तुम्ही सुविधा कशा देता ते बघत बघत रेट वाढवा. चांगलं म्हणजे जेवणाची क्वालिटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया. पण आम्ही मात्र मोठ्या प्रमाणावर ह्या सवलती पर्यटनाच्या नवीन धोरणामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. त्याचा फायदा माझ्या श्रीवर्धनच्या बांधवांनी, भगिनींनी उचलावा, व्यवसायधारकांनी उचलावा ही विनंती. धन्यवाद.